नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या यूट्यूब लाईव्ह सेशनमध्ये आपण एका वाक्यात उत्तरे लिहा व चूक किंवा बरोबर या प्रकारच्या प्रश्न प्रकाराचा सराव करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, परत सांगतोय, तुम्हाला जर तुमचा अभ्यास व्यवस्थित होत असेल, तुम्हाला जर योग्य गायडन्स आपल्या या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून मिळत असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या वर्गमित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर अवश्य करा. ठीक आहे, चला माझी स्क्रीन शेअर करतोय. मी अजिबात वेळ द दडवत नाही आहे, डायरेक्ट प्रश्नाला मुद्द्याला हात घालतोय आणि आपले प्रश्न चालू करतो लगेच. ओके, माझी स्क्रीन शेअर करतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर काय दिसतंय? तुम्हाला क्वेश्चन बँक दिसते. महाराष्ट्र शासनाच्या शालेय व शिक्षण खरडा विभागाची क्वेश्चन बँक आहे. ही क्वेश्चन बँक दहावी भूगोल या विषयाची आहे. ठीक आहे, ह्या शासनाच्या क्वेश्चन बँकमधून आपण काय करतोय, या शासनाच्या क्वेश्चन बँकमधून आपण हे एका वाक्यात उत्तरे लिहा व चूक किंवा बरोबर लिहा हे प्रश्न आपण सोडवतोय. ठीक आहे, याच्यापैकीच एखादा प्रश्न तुम्हाला परीक्षेत पडू शकतो. अजून काही प्रश्न असतील तर मी काही प्रश्न तोडीसुद्धा घेणार आहे. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी सात वाजता उद्या संध्याकाळी सात वाजता एक रिव्हिजनचा व्हिडिओ घेणार आहे. त्या रिव्हिजनच्या व्हिडिओमध्ये अख्खं भूगोलचं पाठ्यपुस्तक तुमचं कव्हर होईल, त्यामुळे उद्या संध्याकाळी सात वाजताचा व्हिडिओ बघायला विसरू नका. सोमवारी संध्याकाळी सात वाजता भूगोलचा सॉरी पूर्ण पाठ्यपुस्तकाचं रिव्हिजन घेणार आहे, त्यामुळे सोमवारी संध्याकाळी सात वाजताचा यूट्यूब लाईव्ह बघायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला विषय आणि व्हिडिओ. एका वाक्यात उत्तर लिहा आणि चूक किंवा बरोबर हे प्रश्न प्रकार प्रश्न क्रमांक तिसऱ्यामध्ये विचारले जातात. प्रश्न क्रमांक तिसऱ्यामध्ये चार प्रकारचे प्रश्न विचारले जातात. पहिला प्रकार आहे एका वाक्यात उत्तर लिहा, दुसरा प्रकार आहे चूक किंवा बरोबर ते लिहा, तिसरा प्रकार आहे फरक स्पष्ट करा आणि चौथा प्रकार आहे टिपा टिपा लिहा. फरक स्पष्ट करा कोणते महत्वाचे ते आपण सांगितलं आहे. आता सुरुवातीला आपण चूक किंवा बरोबर ते ते लिहा हा प्रश्न प्रकार पहिल्यांदा सोडून घेऊया. ठीक आहे, तुम्ही काय करायचं आहे, चॅट बॉक्समध्ये मला चूक किंवा बरोबर सांगताना प्रश्नाचा क्रमांक टाकायचा आहे, पुढे चूक किंवा बरोबर असं टाकायचं आहे. ठीक आहे, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा उत्तरं चॅट बॉक्समध्ये देऊ शकता. ठीक आहे, चला आपण सुरू करूया. पहिला प्रश्न, ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे. पहिला प्रश्न, ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे. हे उत्तर बरोबर आहे का चूक आहे? तर हे उत्तर बरोबर आहे. उत्तर कसं आहे? बरोबर आहे, कारण विषुववृत्ताच्या खालच्या भागात जास्त ब्राझील हा देश आहे, विषुववृत्ताच्या उत्तर भागात ब्राझील हा देश खूप कमी आहे. त्या तसा विचार केला तर भारताचा जर विचार केला, भारत हा देश कोणत्या गोलार्धात गोलार्धात आहे सांगा बरं? तर भारत हा देश उत्तर गोलार्धात आहे, बरोबर आहे. आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. भारतापेक्षा ब्राझीलमध्ये साक्षरतेचे प्रमाण अधिक आहे. भारतापेक्षा ब्राझीलमध्ये साक्षरतेचे प्रमाण अधिक आहे.
उत्तर कसं आहे? हे हा हे विधान बरोबर आहे. हे विधान कसं आहे? बरोबर आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न, ब्राझीलमधील लोक ईशान्य भागापेक्षा आग्नेय भागात राहणे जास्त पसंत करतात. हे विधान सुद्धा बरोबर आहे. ठीक आहे. ब्राझीलच्या आग्नेय भागामध्ये लोकवस्ती कशी आहे? दाट आणि केंद्रित लोकवस्ती आहे. ठीक आहे. हा, त्यानंतर चौथा प्रश्न, ब्राझीलच्या पश्चिम भागात दाट लोकवस्ती आहे. हे विधान चुकीचं आहे. ब्राझीलच्या पश्चिम भागात विरळ लोकवस्ती आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथं फक्त चूक चूक किंवा बरोबर इतकंच लिहायचं आहे. तुम्हाला विधान दुरुस्त करून लिहायचे नाहीयेत. आपल्या भूगोल विषयामध्ये तुम्हाला विधाने दुरुस्त करा असं म्हटलेलं नाहीये. जर प्रश्नपत्रिकेत म्हटलं असेल विधाने दुरुस्त करा तरच विधाने दुरुस्त करायचे आहे, अन्यथा करायचे नाहीयेत. ठीक आहे. त्यात आपण जाऊया पाचव्या प्रश्नाकडे. पाचवा प्रश्न स्क्रीनवर आहे. भारताच्या मध्यातून मकरवृत्त गेले आहे, तर हे विधान चूक आहे. भारताच्या मध्यातून काय गेलेलं आहे? कर्कवृत्त गेलेलं आहे. आपण जाऊया आता सहाव्या प्रश्नाकडे. ब्राझील देश विषुववृत्तावर आहे, याचा फार मोठा परिणाम ब्राझीलच्या हवामानात होतो. हे विधान कसं आहे? बरोबर आहे. ठीक आहे. सातवा प्रश्न, ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार हा भारतापेक्षा कमी आहे. हे विधान चूक आहे. ब्राझीलचा रेखावृत्तीय विस्तार हा भारताच्या विस्तारापेक्षा थोडा जास्त आहे. ठीक आहे. ब्राझील देशाची वेळ भारतीय वेळेच्या पुढे आहे. बघा आठवा प्रश्न, ब्राझील देशाची वेळ भारतीय वेळेच्या पुढे आहे, हे विधान चूक आहे. ब्राझील देशाची वेळ भारतीय वेळेच्या मागे आहे. ब्राझील देशाची वेळ कशी आहे? भारतीय वेळेच्या कशी आहे? मागे आहे. ठीक आहे. आपण जाऊया नवव्या प्रश्नाकडे. नववा प्रश्न, ब्राझील देशाच्या उत्तर भागातून विषुववृत्त जाते. ब्राझील देशाच्या उत्तर भागातून विषुववृत्त जाते, हे विधान कसं आहे? बरोबर आहे. त्यानंतर दहावा प्रश्न, पर्यटन हा अदृश्य स्वरूपाचा व्यापार आहे, हे विधान सुद्धा बरोबर आहे. अकरावा प्रश्न, ब्राझील देशाला पॅसिफिक महासागराचा किनारा लाभला आहे, हे विधान सुद्धा बरोबर आहे. सॉरी, हे विधान चुकीचं आहे. ब्राझील देशाला अटलांटिक महासागराचा किनारा लाभला आहे, पॅसिफिकचा लाभ लाभलेला नाहीये. ठीक आहे. आपण जाऊया बाराव्या प्रश्नाकडे. बारावा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. देशातील वाहतूक मार्गांचा विकास हा देशाच्या विकासाचा एक निर्देशांक आहे. हां, हे विधान बरोबर आहे. भारताच्या आग्नेयेस पाकिस्तान हे राष्ट्र आहे, हे विधान चुकीचं आहे. भारताच्या वायव्येस पाकिस्तान हे राष्ट्र आहे. ठीक आहे. चौदाव्या प्रश्नाकडे आपण